तर नमस्कार मित्रांनो, एस टीच्या संपावर आज निघणार तोडगा. मुख्यमंत्री शिंदेंनी बोलवली तातडीची बैठक. काही मिनिटांपूर्वीच झाली बैठकीला सुरुवात. सर्व संघटना आणि सर्व पदाधिकारी या मीटिंगसाठी उपस्थित राहिलेले आहे. बैठकीचा निर्णय काही मिनिटांमध्ये लागेल, याकडे सर्व महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष आहे आणि विशेष करून कर्मचाऱ्याचे लक्ष आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या कोणकोणत्या आहेत त्या आपण पाहू. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक, वाढीव घरभाडे भत्ता आणि फरक, वेतनवाढीच्या दरात फरक मिळावा यासाठी एस टी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. तसेच चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांच्या रुपयांमधील शिल्लक रकमेचे वाटप करण्यात यावे. त्यासोबतच मूळ वेतनात जाहीर केलेल्या पाच हजार, चार हजार आणि अडीच हजार रुपयांऐवजी सरसकट पाच हजार रुपये मिळावेत अशी मागणी एस टी कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. एक, खाजगीकरण बंद करा. दोन, सुधारित जाचक व शिस्त आवेदन पद्धत कार्यपद्धती रद्द करा. तीन, इंडोर व आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना सुरू करा. चार, जुन्या झालेल्या बस चलनात चालनातून काढून टाका आणि स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा. पाच, चालक वाहक कार्यशाळा व महिला कर्मचाऱ्यांच्या अद्ययावत व सर्व सुखसोयी विश्रांतीगृह द्या. सहा, वेळापत्रकातील त्रुटी दूर करा. सात, सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन पेन्शन मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करा. तसेच महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रीय कार्यालयात संयुक्त घोषणा करून पत्रानुसार दुरुस्ती करण्यात यावी. आठ, विद्यमान व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न भरता वर्षभराचा मोफत पास द्या. या इतर मागण्यांसाठी विधानसभेच्या आचारसंहितापूर्वी आचारसंहिता लागण्यापूर्वी मंजूर कराव्यात असे एस टी कर्मचाऱ्यांनी म्हटले आहे. दरम्यान आजपासून एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्याने नागरिकांना मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे. या मागण्यांबाबत सरकार काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. धन्यवाद.